तर आज महाराष्ट्र पोलीस न्यूजचा दुसरा वर्धापन दिवस या ठिकाणी साजरा झालेला आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्त आज कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आज आपण आहेत. काय सांगाल आजच्या प्रसंगी आज आपण?
जय श्री महाकाल. खरं तर महाराष्ट्र पोलीस news 24 यांनी नेहमी वेळोवेळी किन्नरांसाठी स्टँड घेतलेला आहे आणि गेल्या 2-3 वर्षापासून स्मिता बाबरे आणि गणगे मामा यांच्या वतीने किन्नरांवर झालेल्या अन्यायासाठी आवाज उठवून आणि त्यांच्या वैयक्तिक लेवलवर आणि त्यांचं आणि यावर्षी दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त खरं तर एका किन्नराला अध्यक्ष करणं हा आमचा सन्मान आहे आणि काही किन्नरांना समाजभूषण पुरस्कार देणं हा खरं तर आमच्या समाजाचा एक मोठा सन्मान आहे आणि आम्ही काहीतरी आहोत असं अस्तित्व आम्हाला मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस news 24ने जे प्रयत्न केले, जे धाडस केलं, त्यासाठी आम्ही सर्वजण किन्नर समाजाच्या वतीने आणि मी महामंडलेश्वर आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या वतीने महाराष्ट्र पोलीस news 24चे खूप खूप आभार व्यक्त करते आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. असंच त्यांनी अविरत कार्य करावं. खरं तर लोकशाहीचा चौथा खांब म्हणून पत्रकारांना मानलं जातं. त्या पत्रकारितेचं खरं कार्य असतं की त्यांनी निस्वार्थपणे आणि सत्याचा शोध घेऊन हे सर्व केलं पाहिजे आणि तेच महाराष्ट्र पोलीस news गेल्या काही वर्षांपासून करते आणि अशी अविरत सेवा त्यांनी करावी. महाराष्ट्र पोलीस न्यूजने घेतलेली ही झेप नक्कीच फिनिक्स पक्षासारखी गगनामध्ये एक वेगळी झळाळी देऊन जाईल आणि आमच्यासारख्यांना न्याय आणि अनेक अत्याचार आणि पीडित लोकांसाठी महाराष्ट्र पोलीस news सहकार्य करत राहील अशा शुभेच्छा देते आणि खूप खूप आनंद झाला. पुन्हा एकदा वर्धापन दिन तिसरा असेल त्यावेळेस पुन्हा तुमच्याशी मी भेटायला येईल आणि त्यावेळेस नक्कीच महाराष्ट्र पोलीस न्यूजने एक वेगळी गगनभरारी गगनभेदी अशी झेप घेतलेली असेल अशी आशा व्यक्त करते. जय श्री.
तर आज 50% जे आरक्षण महिलांसाठी आणि 50% जे पुरुषांसाठी, पण आज तृतीयपंथी जो वर्ग आहे त्यांच्यासाठी पण आरक्षणाचा विचार सरकारकडनं केला गेला पाहिजे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे की मी पुरुष म्हणून जगावं की मी स्त्री म्हणून जगावं. तर आम्ही साडी नेसल्यानंतर सन्माननीय हायकोर्टाने सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला हा अधिकार दिला आहे की मी जर स्त्री म्हणून जगणार असेल तर मला स्त्रीचे सर्व अधिकार आहेत ते मिळावेत. त्यासाठी वेळोवेळी पिटिशन्स दाखल होत गेलेले आहेत. आधी आम्ही भारतीय नव्हतो, पिटिशननंतर आम्ही भारतीय आहोत. त्यानंतर आम्हाला कुठल्याही जेंडरमध्ये किंवा स्त्री पुरुष वर्गामध्ये लेखलं जात नव्हतं, पण पिटिशननंतर सन्माननीय कोर्टाने आता आम्हाला तेही मान्य केलं आहे आणि एका पिटिशननंतर आता आम्हाला मतदानाचा अधिकार मिळाला. एक लक्षात घ्या, आम्ही तुमच्या वोट बँकमध्ये आलो म्हणजे तुम्हाला आमच्यासाठी काहीतरी करावंच लागणार आहे आणि कदाचित काही वर्षांनंतर म्हणजे महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून आमदारकी वगैरेपर्यंत आम्हाला पोहोचवलं गेलं होतं, पण काही वर्षानंतर आमच्यापैकी काही आमदार असतील, काही नगरसेवक असतील, काही खासदार असतील आणि मंत्रीही असतील अशी अपेक्षा करते आणि या सगळ्या गोष्टींचा बदल होत राहतोय आणि बदल मला अपेक्षित आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त आज आपण काय आवाहन करू इच्छिता?
कार्यक्रमाच्या निमित्त मी आव्हान जे करायचं होतं ते माझ्या अध्यक्षीय भाषणातून केलेलंच आहे की किन्नर पण तुमच्यापैकी एक आहेत, त्यांना पण एक सन्मान मिळावा आणि त्यांच्या पारंपरिक व्यवसायापासून जर दूर आम्हाला सरकारी काही योजना आणि काही कायद्यांमुळे आमच्यावर बंदी करून आम्हाला जर त्याच्यापासून दूर केलं जात असेल तर आमच्यासाठी रोजगारही उपलब्ध करून द्यावा आणि आम्हाला सन्मानाने जगण्यासाठी त्यांनी पोटापाण्याची व्यवस्था करून त्यानंतर आपले जे काही निर्णय आहेत ते आमच्यावर लादले जावेत. खरं तर स्त्री पुरुषांप्रमाणेच आम्हालाही जगण्याचा अधिकार आहे, हे आता शासनाने मान्य केलं पाहिजे आणि आमच्यासाठी तशा योजनांची सगळी राबराबव करावी म्हणून अनेक योजना आल्यात, पण त्या कागदोपत्री राहिल्यात. फक्त नवीन कपडे दाखवले जातात, पण आतमधून आमच्यासाठीच्या योजना संपूर्ण फाटलेल्या आहेत. त्या योजना नक्कीच सरकार लवकर शिवेल आणि आमच्यासाठी काहीतरी करेल.
ज्यावेळेस एखादा पुरस्कार मिळतो ना, तो आनंद होतो आणि खूप सुंदर वाटलं की सगळ्या महिलांना गोळा करून त्यांनी आणि खूप लांबून लांबून इंदापूर, लांबून लांबून महिला इथे आलेल्या आहेत.
पुढील पुरस्कार आदर्श सरपंच कुंभारगाव इंदापूर पुरस्कार उज्ज्वलाताई परदेशी.
त्यामुळे तो फार आनंद वाटला की छान सामाजिक कार्य करणाऱ्यांना ह्यांनी पुरस्कार दिला, तो छान आहे. आणि महिलांसाठी एक सांगायचं म्हटलं तर वार नाही तलवार आहे, ती समशेरची धार आहे. स्त्री ही अबला नाहीये, ती तर धगधगता अंगार आहे. हेच माझ्यासाठी, महिलांसाठी आणि खूप सुंदर वाटलं.
पुढील पुरस्कार समाजभूषण रवींद्र जाधव आणि.
धन्यवाद.
माझं नाव प्रणिता प्रकाश राठे, अपनाघर फाउंडेशन या नावाची आपली एक संस्था आहे. त्या संस्थेअंतर्गत आपण निराधार आजी आजोबांना दत्तक घेतो. दत्तक घेऊन त्यांना पुण्यातील बऱ्याच आश्रममध्ये आपण निवारण आणि त्यांचं सगळं काही जे काही असेल ते आपण स्वतः बघतो. अजून आपली स्वतःची जागा झाली नाही, जागेचा आपला शोध चालू आहे. ज्या दिवशी जागा होईल त्या दिवशी आपल्या स्वतःकडे सगळी लोकं आपण त्यांना परत आणू. निराधार आजी आजोबांना दत्तक घेण्याचं माझं म्हणजे स्वप्न होतं, मग पण अजून आश्रम झालं नाही, त्यामुळे आपण ते स्वीकारतो आणि अदर आश्रममध्ये त्यांना ठेवतो. मग त्यांचं ते दवाखाना असेल, मेडिकल असेल, ज्या काही गोष्टी असेल त्या सगळ्या आपण स्वतः बघतो. आणि आपण फक्त टोटली रस्त्यावरची जे निराधार आजी आजोबा सोडलेले असतात त्यांनाच आपण दत्तक घेतो. फक्त माझं भविष्यात एकच स्वप्न आहे की निराधारांना म्हणजे रस्त्यावर कुठली महिला झोपली नाही पाहिजे, तिला कुठेतरी हक्काचं छत, म्हणून मी माझ्या आश्रमचं नावही अपना घर दिलं आहे. सर्वसामान्यांचं घर अपना घर, निराधारांचं घर अपना घर. येरवडा जेलमध्ये पण सुद्धा सगळीकडे कार्य करतो, कारण आपण त्यांना गुन्हेगार न बघता एक माणूस बघून आपल्या या दृष्टिकोनातून त्यांच्यासाठी आपण बऱ्याच काही सुविधा तिथेही देत असतो. माझे सगळे महिला जेलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असेल त्यांना सगळं प्रशिक्षण दिलं जातं आपल्याकडनं.
मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन म्हणजे हे मधुतारा नाव सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की मधुकर शिंदे आणि ताराबाई शिंदे माझे आईवडील आणि ज्यांनी मला जन्म दिला, ज्यांनी मला हे जग दाखवलं, ते माझ्या आईवडिलांच्या नावावरती समाजामध्ये गेल्या 3 वर्षापासून मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन हे आरोग्य, दिव्यांग, निराधार, अनाथ, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण, चित्रपट, नाट्य, वाहतूक व्यवस्था या सगळ्या विषयांवरती काम करते. 3 चाकांवर 4 भिंतीचा संसार उभा करून म्हणजेच रिक्षा चालवून आज मधुतारा फाउंडेशन प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हे काम करत असते. आणि आज या उरुळी कांचनमध्ये महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जो समाजभूषण पुरस्कार मिळाला, फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्यावरती आपण जे काम करतो त्याच्यामध्ये सरकारच्या ज्या योजना आहेत, महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, तसं धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत असणारे हॉस्पिटल्स याच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना मोफतमध्ये वैद्यकीय उपचार मिळतात.
काय काम करणार आहे?
ते वैद्यकीय उपचार किती जणांना माहिती आहे? तर ते वैद्यकीय उपचार आम्ही ज्यावेळेस सर्वे करतो तर खरंच की बऱ्याच जणांना माहिती नाही. आणि त्याच्यामध्ये तळागाळातली जी लोकं आहेत, जे तालुक्यातली लोकं आहेत, वाड्या वस्त्यांमधली लोकं आहेत, जे विदर्भ साईडमधली लोकं आहेत, अशा लोकांना सुद्धा माहीत नाही. म्हणून मधुतारा फाउंडेशन प्रत्येक ठिकाणी जाऊन ते परिवर्तनाचं काम करते, ते जनजागृतीचं काम करते. जसं जगत असताना ह्या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचे जगण्याचे अधिकार दिलेले आहेत, ते जगण्याचे अधिकार जसे दिलेले आहेत तसंच आरोग्याचे सुद्धा अधिकार दिलेले आहेत. आणि आरोग्याचे हे अधिकार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून हे आंबेडकर चळवळीचं कार्य जे आहे हे मधुतारा फाउंडेशन प्रत्येकापर्यंत करते. आज आपण कॅन्सरचे ऑपरेशन, हृदयाचे operation, kidney transplant, liver transplant, bone marrow, खुब्याचे operation हे जे काही आहे त्याच्यामध्ये सरकारी ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष यांच्या माध्यमातून सुद्धा ह्या निधी जो आहे तो मिळत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस सरकार सोबत असतं त्यावेळेस आपली पण एक जिम्मेदारी असते की आपण पण एक माणूस म्हणून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव करून दिली पाहिजे आणि त्यांना म्हणलं पाहिजे की आपण की घाबरू नका, तुमच्याकडे पैसे नाही आहेत तरी हरकत नाही आहे, पण सरकारच्या या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत आहेत. तसंच दिव्यांगांसाठी जर म्हणाल तर दिव्यांगांना ज्यांना पाय नाही आहे, ज्यांचा गँगरिंगमध्ये पाय कट होतो, ॲक्सिडेंटमध्ये पाय कट होतो, अशा लोकांना सुद्धा आपण पाय मोफतमध्ये पाय बसवून देतो. त्यांना व्हीलचेअर, वॉकर, स्टिक, कुबड्या, कमोड चेअर ह्या सर्व आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.